आज आपण मस्त खुसखुशीत आणि तुम्हाला विश्वास भासणार नाही एवढे हे पापड बनवायला सोपे आहे. जिभेवर ठेवताच विरघडणारे आणि मस्त पांढरे शुभ्र काचासारखे पातळसर असे हे पापड होतात. तळूनही मस्त तीन चार पटीने हे पापड फुलत असतात. एकदा केलेले हे पापड आपल्याला वर्षभरासाठी खाता येतात. नवीन शिकाऊ सुद्धा सहज करू शकतील एवढ्या सोप्या पद्धतीने हे पापड आज आपण केलेले आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. तर हे पापड करण्यासाठी या ठिकाणी एक वाटी हा ड्राय चीक घेतलेला आहे. आता हा ड्राय चीक गव्हापासून घरी कशा प्रकारे तयार करायचा आणि वर्षभरासाठी कशा प्रकारे साठवू शकतो आपण हा चीक, हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे पापड करत असताना. बघू शकता अशा प्रकारे हे गोळे असतात ड्राय चिकाचे झालेले. तर घेतलेला ड्राय चीक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये पापड करायचे आहे त्यानुसार तुम्ही ड्राय चीक घेऊ शकता. मिक्सरला लावून फिरून घेतलेला आहे. असं छान हे पीठ झालेलं आहे. हे ड्राय चिकाचं पीठ एखादी बाउलमध्ये काढायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण ड्राय चीक घेतलेला आहे ना त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकलं आणि पाणी चिकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हा चीक झालेला आहे. एक वाटी ड्राय चिकासाठी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सोबतच एक चमचा पांढरी तीळ घालायची आहे. तीळ आपल्या चवीनुसार तुम्ही थोडी कमी अधिक सुद्धा टाकू शकता. मिक्स करायचं आहे. यामध्ये एक सुद्धा गाठ नाही. व्यवस्थित आपण हा ड्राय चीक पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता इतपत हे घट्टसर आहे. त्यानंतर पातेलं ठेवायचे गॅसवरती. ज्या वाटीने आपण चीक घेतलेला आहे ना त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. एक वाटी पाणी पातेल्यामध्ये टाकलं, गॅस चालू करायचा आहे. यावरती झाकण ठेवू आणि पाण्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. हा चीक घेतलेला आहे. इतपत हा पातळसर आहे. मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. त्यानंतर लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याने अशा प्रकारे हा चीक आपल्याला एरायचा आहे. एका हाताने चीक टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लाटणं हे अशा प्रकारे ढवळायचं आहे. चीक एरत असताना मैत्रिणींनो गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही किंवा मीडियम सुद्धा ठेवायची नाही, अगदी कमी करून घ्यायची आहे. आणि चीक पूर्णपणे टाकला का त्यानंतरच मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदम सुद्धा चीक टाकायचा नाही. तर अशा प्रकारे अगदी बारीक धारमध्ये आपण जसा चीक टाकला ना त्यानुसारच टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम केली. बघू शकता काही सेकंदमध्येच असा हा चीक घट्टसर होतो. त्यानंतर मी रवी घेतली आणि रवीने सुद्धा हा चीक अशा प्रकारे एरून घेतलेला आहे. बघू शकता घट्टसर झाल्यानंतर चमचाने व्यवस्थित असा हा चीक आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. किती पांढरा शुभ्र दिसत आहे, एकही कुठे यामध्ये गाठ झालेली नाही. अगदी स्मूथ असा हा चीक आपला एरून झालेला आहे.
आता या ठिकाणी मी नॉनस्टिकचं पातेलं घेतलेलं आहे, म्हणून गॅस अगदी कमी करून झाकण ठेवून त्यामध्येच मी चीक हा शिजवून घेणार आहे. तुम्ही जर का स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलं असेल, असं जर का आपण ठेवला तर चीक हा जळू शकतो, म्हणून काय करायचं, असा हा चीक काढून घ्यायचा आणि हे चिकाचे गोळे इडली पात्रावरती किंवा एखादी चाळणीवरती पुन्हा वाफवून घ्यायची आहे. साधारण चार ते पाच मिनिटांसाठी अशाच प्रकारे ह्या पातेल्यामध्येच मी चीक वाफवून घेतलेला आहे. अगदी ट्रान्सपरंट असा हा चीक झालेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. सुरुवातीला पांढरा दिसत होता, त्यानंतर बघू शकता ट्रान्सपरंट सारखा रंग हा दिसत आहे, म्हणजे आपला हा चीक अगदी छान असा शिजलेला आहे. त्यानंतर पापड करायचे आहे. पापड करताना थोडा थोडा चीक काढायचा आहे आणि राहिलेला चीक झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो जास्त वेळासाठी गरम राहील. तुम्ही चाळणीमध्ये ठेवत असाल तर तसाच थोडासा चीक काढायचा आहे, पाण्यावरतीच चाळण राहू द्यायची आहे आणि अगदी थोडा थोडा चीक काढून पापड करायचे आहे. तर पापड करण्यासाठी या ठिकाणी मी हे पुरी मेकर घेतलेला आहे. प्लास्टिक पेपरला तेल वगैरे तूप काही लावायची गरज नाही. यावरती अशा प्रकारे हा गोळा ठेवायचा आहे आणि प्रेस करून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र आणि काचासारखे पातळसर हे पापड होत असतात. अशाच प्रकारे मी तुम्हाला काही पापड करून दाखवते. सगळेच पापड असे छान हे होत असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का चीक खायचा असेल तर असा तुम्ही चीकसुद्धा खाऊ शकता. हा चीकसुद्धा खायला छान लागतो. अशाच प्रकारे हे पापड होत असतात. तर अगदी पातळसर असल्यामुळे ना हे पापड घरामध्ये सुद्धा वाढतात, पण अगदी हलकं ऊन आहे म्हणून मी उन्हामध्येच हे पापड वाळवून घेते. पापड वाळवण्यासाठी मी असा जाड प्लास्टिक पेपरचा वापर करत आहे. कापडावरती सुद्धा हे पापड वाळू शकता. तर तुम्ही उन्हात सुद्धा हे पापड वाळवून घेऊ शकता किंवा घरामध्ये पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा वाळवू शकता, कारण खूप असे पातळसर असतात, लगेचच हे पापड वाळत असतात. बघू शकता पुरी मेकरवरती अगदी भराभर हे पापड होतात. जर का तुमच्याकडे पुरी मेकर नसेल तर मग अशा प्रकारचे प्लास्टिकचे हे पेपर घ्यायचे आहे. खाली प्लास्टिक पेपरवरती गोळा ठेवायचा आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि जड पोलपाटाने किंवा जड एखादी वस्तूने दाबून घ्यायचं आहे. मस्त असा हा पापड होतो. किंवा तेही करायचं नसेल तर मग खाली प्लास्टिक पेपर, आतमध्ये गोळा ठेवायचा, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि पोळ्या लाटायच्या लाटण्याने हे पापड लाटून घ्यायचे आहे. मस्त असे भराभर हे पापड होतात. आता हे सगळे पापड करून घेतलेले आहे, मस्त असे वाढलेले आहे. बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र आणि अगदी काचासारखे पातळसर हे पापड झालेले आहे. अगदी ट्रान्सपरंट हे दिसत आहे ना, अगदी काचासारखेच. बघू शकता मस्त असे अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे पापड केलेले आहे. तर मी फक्त वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे पापड दाखवलेले आहे. तर हेच पापड किलो दोन किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता हीच पद्धत वापरून. एकदा केलेले हे पापड वर्षभरासाठी आपल्याला खाता येतात, अजिबात तुटत नाही किंवा फुटत नाही आणि छान असे चवीला लागतात.
आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. पापड तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये पापड सोडताच पापडची साईजही तुम्ही पाहू शकता आणि पापड तळल्यानंतर सुद्धा पाहू शकता. मस्त असा फुलून आलेला आहे. तीन चार पटीने पापड हा फुललेला आहे आणि छान असा पांढरा शुभ्र पापड झालेला आहे. अशाच प्रकारे काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड तळून घेत आहेत तोपर्यंत हा चीक कसा करायचा ते आपण बघूया. तर गहू भिजत घालायचे आहे. तीन दिवस गहू भिजत घातले, त्यानंतर गहू वाटून घेतले आणि त्यातला चीक काढलेला आहे. आणि हा काढलेला चीक पातेल्यामध्ये असतो ना, त्यावरचं संपूर्ण पाणी हे आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि खाली जो घट्टसर चीक असतो ना तो कापडावरती उन्हामध्ये वाळत घालायचा आहे आणि छान कडकडीत उन्हामध्ये हा चीक आपल्याला वाळून घ्यायचा आहे आणि तो वाळलेला चीक हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. वर्षभरासाठी जेव्हाही आपल्याला चीक खावासा वाटला ना तेव्हा चीक करून खाऊ शकता किंवा अशा प्रकारचे पापडही करून घेऊ शकतो. पंख्याच्या हवेत वाळतात म्हणजे केव्हाही करू शकता. बघू शकता काही पापड मी तुम्हाला तळून दाखवलेले आहे. मस्त असे पांढरे शुभ्र आणि अगदी ताट भरून असे हे पापड फुलत असतात. जिभेवर ठेवताच विरघडणारे आणि मस्त खुसखुशीत दिसायला सुद्धा मस्त असे पापड झालेले आहे. कुणालाही विश्वास भासणार नाही का हे ड्राय चिकाचे पापड केलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर आपल्या या पापडच्या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, आपलं देवदर्शन किचन चॅनल हे तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून सुद्धा तुम्ही ऑलवरती क्लिक करा. असं केल्याने मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सर्वात आधी तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. या ठिकाणी मी तुम्हाला पापड सुद्धा तोडून दाखवलेला आहे. मस्त असे हे मोठे मोठे पांढरे शुभ्र आपले हे पापड होत असतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच करून पहा. हे पापड खूप छान होतात आणि पापड हे कसे झाले मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.